बातमी आहे ठाण्यामधून. ठाणे येथे मराठी ग्रंथ संग्रहालय मधील नारायण सुर्वे यांची जनशताब्दी दिन पार पडला. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. दिनांक बावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी कामगार कवी पद्मश्री नारायण सुर्वे यांची जनशताब्दी निमित्त काव्यांजली साजरी झाली. कामगार कवी पद्मश्री नारायण सुर्वे यांची जनशताब्दी महोत्सव समिती ठाणे जिल्हा मराठी ग्रंथ संग्रहालय येथे काव्यांजली आयोजित केली होती. त्या प्रसंगी मान्यवर कवी उपस्थित होते. त्यांनी सुंदर कविता सादर केल्या. सदर कार्यक्रमात धर्मराज्य पक्ष कामगार युनियनचे अध्यक्ष माननीय राजन राजे, धर्मराज्य कामगार कर्मचारी महासंघ कॉम्रेड राम बाहेती सर, धर्मराज्य पक्ष प्रवक्ते समीर चव्हाण सर, धर्मराज्य पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख संजय दळवी सर आणि इतर मान्यवर कवी, कामगार कवी पद्मश्री नारायण सुर्वे जन्मशताब्दी महोत्सव समितीचे पदाधिकारी, श्रोते, प्रेक्षक उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News ठाणे महाराष्ट्र प्रतिनिधी गणेश दळवींसोबत दौलत सरवणकर.
की त्या गुन्ह्यामुळे मराठीला एक समर्थ कवी मिळाला, एक समर्थ भा भाष्यकार मिळाला आणि कितीतरी वर्ष मराठी साहित्याच्या परिघामध्ये न आलेली मराठीमधल्या अत्यंत महत्त्वाच्या अशा एका कवीची जन्मशताब्दी आज एका कामगार संघटनेच्या वतीनं होते आहे. याचा एक उचित अभिमान किंवा आनंद मी सुरुवातीलाच व्यक्त करतो. फार कमी कवींच्या वाट्याला असा सन्मान येतो असं मला वाटतं की एखाद्या कामगारांच्या संघटनेनं त्यांची जन्मशताब्दी सुरू करावी आणि त्यांचा सन्मान करावा, त्यांना.